यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या चला मशीन नीट करायचं चालले, जरा मशीनची साफसफाई चालली. मशीन काढली, हे बघा हाय का. हां, त्याच्या गाडीची ती करतोय साफसफाई. माझ्याकडून घेतला स्क्रू ड्रायव्हर लगेच पिसकून माझ्या हातातनं. चला तर मग मशीनची साफसफाई चालली. या मशीनची साफसफाई करते. हे बघा एवढी घाण निघली मशीनमध्ये. लय घाण दिसते ना तुम्हाला मशीन. हे लोखंडाचे पार्ट आहेत, खराब झाले ते, घाण बसली. बघा किती घाण बसली. कलरला आली, कलरला. त्याला काय म्हणायचं त्या मशीनला, पंचवीस एक वर्ष झाली. हे बघा सगळं पार्ट तेल दिले आता, त्यामुळे तसं वाटतंय. जरा गंजल्यागतच झालंय सगळं. ठीक आहे, हे पण खराब झाले. तेल देऊन ठेवली आत्ताच. सगळंच तांबारले. मशीनच खराब झाली, कलरला आली. तिला काय म्हणायचं, पंचवीस पंचवीस तर वर्ष होऊन गेले असतील, पंचवीस वर्ष होऊन गेले असतील, पण अजून चांगली चालती. तेलही दिली ना साफ केली की चांगली चालती. नॉवेल कंपनीची आहे बघा. हे बघा किती जुनी झाली पण तरी पण चांगली चालते. चला तर मग घेते आता मशीनची साफसफाई करून. हे बघा सगळे पार्ट तांबारले सगळे, आहे का. एवढी जुनी झाली मशीन, पंचवीस सव्वीस वर्ष तर झाली असेल या मशीनला घेतलेली. माऊलीचा कालवा बघा. कलर दिली तर अजून चांगली होईल. तिला विकाय विकायची काय नाही. मी म्हणलं ना तुम्हाला, सांगितले मागच्या पण व्हिडिओत की माझ्या आईने दिलेली मला मशीन आहे. नांगटा आहे <laughs> हसतंय अजून. आईने दिलेली मशीन आहे, त्यामुळं मी तिला साफसफाई करून चालवत असते सारखी. आता कलर देऊन चांगली करते हिला चकाचक, जरा घासून तसल्या पेपरने बघू, नाही तर सर्व्हिसिंगला देते जरा दमाने. आता आता लगी नाही देत, आता जरा कपडे शिवायच्यात. ती कपडा मागावलाय, ती कपडा फाडून ठेवलाय तिला सुनबाईला आमच्या टॉपला. आता शिवायच्यात, पण मशीन चालत नव्हती नीट म्हणून खोलली जरा. म्हणलं तेल बिल द्यावं. चला तर मग आता तेल बिल दिली, जरा साफ केली, अजून थोडीशी साफ करते आणि ठेवते वर. चला तर मग बाय.